नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. जवसाची बी म्हणजेच flaxseeds खाल्ल्यामुळे weight loss होतो का? तर नक्कीच, पण या व्यतिरिक्त त्याचे अजूनही फायदे आहेत आणि डिटेल्स तुम्हाला बघायचे असतील पटकन चॅनल सबस्क्राईब करा, त्यावर मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. थोडक्यात इथे सांगते, त्याआधी जवस घ्यायचं कसं, तर शक्यतो जवसाच्या बिया या भाजून घ्या, त्याची पावडर करून ठेवा आणि ती तुम्ही जवसाची चटणी ती दह्यामध्ये घेतली तरी चालेल, एक चमचा दह्यामध्ये किंवा पाण्यामध्ये ती पावडर घेतली तरी सुद्धा चालेल. आता त्याचा उपयोग कसा होतो, तर फायबर्स भरपूर असल्यामुळे पोट साफ व्हायला मदत होते, पोटाची चरबी कमी होते आणि weight loss सुद्धा होतो. दुसरं, अँटीऑक्सिडंट असल्यामुळे स्ट्रेस कमी होतो आणि झोप चांगली लागायला मदत होते. तिसरं, ब्लड शुगर लेवल नॉर्मल राहायला मदत होते. चौथं, ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असल्यामुळे हार्टसाठी चांगला आहे आणि वाढलेलं कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी अतिशय उत्तम रेमेडी. तर सगळ्यात शेवटी अँटी इन्फ्लमेटरी असल्यामुळे गुडघेदुखी किंवा सांधेदुखी असेल तर लगेच कमी होते.